भिवापूर तालुक्यातील तास या गावाची दोन गावांमध्ये विभागणी करून सीमेमध्ये बदल करण्यात आला आहे. पर्यायी गावठाण वसविलेल्या गावांचे नाव तास व उर्वरित गावास जवराबोडी असे नाव देण्यात आले आहे. यापूर्वी तास गावाच्या क्षेत्रात असलेले भूमापन क्रमांक वगळता आणि या व्यतिरिक्त रस्ते, नाले व नदी समाविष्ट असलेल्या स्थानिक क्षेत्र नागपूर जिल्ह्याच्या भिवापूर तालुक्यातील तास नावाने ओळखण्यात येणारे एक वेगळे गाव होईल, तर उर्वरित गाव जवराबोडी या नावाने ओळखण्यात येईल, असे अधिसूचनेत नमूद करण्यात आले आहे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
उन्नीस अप्रैल को लोकसभा का चुनाव इस नागपुर में हुआ, पूरे देश भर में हुआ. शाम के समय पता चला कि मतदान का प्रतिशत जो है वो बहुत कम मत, मतदान का प्रतिशत है. तो ये मतदान का प्रतिशत चौपन टक्के कैसे क्या हुआ? तो जब भारतीय जनता पार्टी ने अभ्यास किया तो एक लाख चौरानवे हजार मतदाताओं को मतदान से वंचित रखा गया. ये चुनाव आयोग और चुनाव कमीशन इसकी पूर्णतः गलती थी. जब हमने ये आरोप किया तो माननीय जिलाधिकारी साहब ने कहा ये आरोप को निरुत्तर कर दिया, इसे तथ्यहीन बताया. भारतीय जनता पार्टी और माननीय नितिन जी गडकरी के कार्यालय ने इस पर अभ्यास किया और हमने कम से कम सौ किलो, जिसका वजन सौ किलो होगा, ऐसे पूरे पुरावों के साथ, सबूतों के साथ आज हमने माननीय कलेक्टर साहब को निवेदन दिया. एक लाख चौरानवे हजार लोगों के नाम गायब हुए हैं. उस नामों के सहित, वो नाम के सहित ये सबूत हमने माननीय कलेक्टर जी को दिए हैं. एक लाख चौरानवे हजार नाम गायब होना, एक लाख चौरानवे हजार लोगों को मतदान से वंचित करना, ये बहुत बड़ा गंभीर अपराध है और दंडनीय अपराध है. उसके बाद में डिलीटेड नाम जो है, यानी मतदार मतदान केंद्र पर मतदाता अपना कार्ड लेकर घूमता रहा, लेकिन यादी में उसका नाम नहीं था, ऐसे तैंतीस हजार चार सौ चौबीस नाम ऐसे डिलीटेड नाम के ठप्पे मारे गए हैं.
गुरुवार को नागपुर जिलाधिकारी को भारतीय जनता पार्टी ने ज्ञापन देकर मतदाता यादी ठीक करने की मांग की है. दरअसल लोकसभा चुनाव के दौरान बहुत से नागरिक मतदान से वंचित हुए थे. इसके अलावा अनेक नागरिकों के नाम अलग अलग बूथ पर पाए गए, जिससे मतदाताओं को परेशानियों का सामना करना पड़ा. भारतीय जनता पार्टी नागपुर महानगर अध्यक्ष बंटी कुकड़े तथा सभी विधायकों के नेतृत्व में एक उच्च स्तरीय शिष्टमंडल द्वारा गुरुवार को जिलाधिकारी महोदय से मिलकर सभी समस्याओं का ज्ञापन दिया गया. इस अवसर पर सभी महामंत्री मंडल अध्यक्ष उपस्थित थे.
Sponsors by Vithoba Manchan and Londhe Jewellers.
Chhatrapati Sambhajinagar शहरातील हडको कॉर्नर परिसरामध्ये एक महिला दवाखान्यामध्ये पैसे घेऊन जात असताना काही महिलांनी बसमध्ये चढण्याचा फायदा घेत तिच्या पर्समधून पैसे लंपास केले होते.
ज्या महिलेचे पैसे चोरीला गेले होते त्या महिलेने सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्या महिलेने दिलेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तपास सुरू केला आहे. त्या ठिकाणी हा चोरीचा प्रकार घडला होता. त्या ठिकाणी पोलिसांनी जात अंबड तालुक्यातील महिलांची टोळी पकडली होती. या टोळीतील महिलांसोबत लहान मुले देखील होती. पोलीस स्टेशनला आणत सर्व महिलांनी झडती घेतली असता सिडको बस स्टँडला चोरीला गेलेला पर्स मिळाला व चोरी गेलेले पैसे देखील मिळाले आहेत. या महिलांनी दहा हजार पाचशे रुपये चोरी केले होते. या टोळीतील महिलांविरोधात सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी यांनी दिली आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Kanan जलशुद्धीकरण केंद्रातून एक आणि दोन जुलैला रिप्लेसमेंट आणि कनेक्शनच्या कामासाठी पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. त्यानंतर पुन्हा महानगरपालिका ओसीडब्ल्यूने कनान जलशुद्धीकरण केंद्रातून तीस तासांसाठी पाणी पुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. पाच जुलै रोजी सकाळी दहा ते सहा जुलै सायंकाळी चार वाजेपर्यंत कनान जलशुद्धीकरण केंद्र बंद राहणार असल्याने अर्धा नागपुरात दोन दिवस पाणीपुरवठा खंडित राहणार आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा आज यवतहून वरवंडाच्या दिशेने निघाला असताना केडगावच्या चौफुलावर या सोहळ्यातील वारकऱ्यांनी वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्राच्या नर्तिकांनी आपली कला सादर केली आहे. घुंगरूचा छनछनाट, टाळ मृदुंगाचा नाद, लावणी आणि भक्तिगीतांचा मिलाप अशा भक्तिमय वातावरणात आज वारकऱ्यांना भक्ती आणि लावणीच्या जुगलबंदीचा अवीट नमुना अनुभवायला मिळाला. पालखी सोहळा चालत जात असताना लावणी नृत्यातून वारकऱ्यांची अनोखी सेवा या माध्यमातून केली जात आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
Congress नेते सुनील केदार यांनी त्यांना दिलेल्या शिक्षेला स्थगिती देण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर निकाल समोर आला असून उच्च न्यायालयाने केदार यांची याचिका फेटाळली आहे. त्यामुळे आता त्यांना सर्वोच्च न्यायालयाचे दार ठोठावे लागणार आहे. दरम्यान जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये एकशे पन्नास कोटीपेक्षा जास्त रकमेचा सरकारी रोखे खरेदी घोटाळा केल्यामुळे कमाल पाच वर्षे सक्षम कारावास व एकूण बारा लाख पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली माजी मंत्री सुनील केदार यांची दोषसिद्धीला स्थगिती देण्याची विनंती मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने गुरुवारी फेटाळून लावली आहे. सुनील केदार यांना शिक्षा झाल्यानंतर लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार आमदार म्हणून अपात्र ठरवण्यात आले होते. या शिक्षेला स्थगिती मिळावी म्हणून केदार यांनी मुंबई उच्च न्यायालयात नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
State bank of India बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करत एटीएम मशीन जाळण्याची घटना आज पहाटेच्या सुमारास घडली आहे. आगीत एटीएम मशीन रूममधील दोन एसींसह मशीन जळाली आहे. यात किती चोरी झाली याबाबत अद्याप माहिती मिळू शकलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील साळवदे गावातील शिंदखेडा रस्त्यावर असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे.
विशेष म्हणजे एटीएम मशीन जाळण्याचा प्रयत्न झाला आहे. एटीएम मशीन कटरच्या साहाय्याने तोडल्याने दिसून येत आहे. संशयितांनी संपूर्ण मशीन रूमला आग लागल्याने प्रथमदर्शनी दिसून येत आहे. आगीचे लोट एटीएम मशीन रूमच्या बाहेर येत असल्याने ग्रामस्थांना समजल्याने घटनेचा उलगडा पुढे झाला.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
शेतकऱ्यांना योग्य दरात योग्य वेळी खते व बियाणे मिळावी ही कृषी विभागाची जबाबदारी असून या अनुषंगाने नांदेड जिल्ह्यात कृषी विभागाच्या वतीने चौवेचाळीस दक्षता पथक स्थापन करण्यात आली आहेत. ही पथके अचानक जाऊन कृषी विक्रेत्यांच्या दुकानावर तपासणी करतात. त्या ठिकाणी कुणी पावतीवर शेतकऱ्यांची सही घेत नसेल, कुणी जास्त रेटच्या कच्च्या पावत्या देत असेल, किंबहुना बिल बरोबर देऊन त्यावर आणखी जास्त पैसे घेत असेल तर अशा तीन दुकानदारांच्या विरोधात पोलीस केस केली असून जवळपास सोळा कृषी परवानाधारक विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये काही दुकानदारांचे परवाने रद्द करण्याची प्रक्रिया चालू असल्याचे जिल्हा कृषी अधिकारी भाऊसाहेब बोराटे यांनी सांगितले आहे.
Sponsors by Vithoba Manjan and Londhe Jewellers.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. योजनेसाठी उत्पन्नाचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र व शेतीची अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलांचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आले आहे. अर्ज भरण्याची आणि कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची गर्दी होताच दिसून येत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील खेरेडा या ठिकाणी असलेल्या अर्ज भरण्यासाठी आलेल्या व्यक्ती व महिलांसोबत तलाठ्यांनी अरेरावीची भाषा वापरली असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी तलाठ्याला समज दिला आहे. त्याचबरोबर पुढे असं होऊ नये असे आदेशित करण्यात आले आहे.